नमस्कार हॅलो नमस्कार मी पंजाब बोलतो आज अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हो सर पावसाला सुरुवात झाली हा सर तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं की दहा अकराला वातावरण तयार होईल त्याप्रमाणे सुरुवात आहे विदर्भ नांदेड इकडून परभणीकडून हो सर आमच्या इकडे चालू झालाय हो सर आता हे पाऊस आता त्याला आणखीन वाढणार आहे हो सर बाराला आणखीन वाढणार आहे मग तेरा आणखीन जास्त आहे चौदा ते अठरा मग राज्यात पूर्व पश्चिम पश्चिमी दक्षिण महाराष्ट्र उत्तर खानदेश मराठवाडा सगळी करत जोराचा पाऊस पडणार हो सर शेतातून पाणी बाहेर निघणार हा सर मग आता शेतकऱ्यांना म्हणजे उडीद म्हणून काढण्याचे चान्सेस नाही का आता आता सध्या नाही सतरा तारखे पण नाही सतरा त्या नंतर थोडी उघड भेटेल तिथच्या मध्ये काय करा मला जशी वेळ भेटेल तसं काढायचं दुपारपर्यंत कापायचं एक घंटा ऊन भेटलं उचलून घ्यायचं झाकून टाकायचं एवढं महिन्यात हो सर नक्की सर आता पाऊस कशा प्रकारे सुरू होईल कोण कोणत्या जिल्ह्यात जोरात पडणार आहे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र जरा जास्त पडणार आहे सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सांगली सातारा सोलापूर सोलापूर इकडं पुणे अहिल्यानगर नाशिक मुंबई कोकणपट्टी हो हा सर नक्कीच आणि परतीच्या पावसा संदर्भात काही आपल्याकडे अपडेट आहे का सर परतीचा पाऊस आहे हो सर आणखी थोडं पाऊस पडणार होते एक दोन पाऊस राहणार होते हा सर बरोबर नक्कीच सर आता म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय संदेश असेल सर या संपूर्ण जे अंदाज आहे म्हणजे कसं नियोजन करायला हवे शेतकऱ्यांना या पाऊस जास्त आहे म्हणायचं हो सर हो आणि उडीद मूग शेतकऱ्यांसाठी काय सूचना देईल कशाप्रकारे त्यांनी नियोजन करायला आहे म्हणजे त्यांचं नुकसान टळेल जसे वेळ भेटेल तसं काढून घ्या म्हणायचं हो सर नक्कीच जी आजची जी पावसाची बाबती सर ती कमी रेल हळूहळू दिवसेंदिवस वाढत जाईल अशा प्रकारे हा पाऊस रेल हो आज अनेक भागात ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल आणि काही भागात सुरुवात देखील झालेली आहे नांदेडकडे चालू आहे तर पाऊस चालूच आहे गाडीच हा सर बरोबर नक्कीच आपण अंदाज सकाळी रेकॉर्डिंग घेत आहे आणि पावसाला सुरुवात झालेली आहे ठिकठिकाणी तर नक्कीच शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा अंदाज दिलेला आहे हॅलो हॅलो सर बोला ना आपण ते तुम्हाला आठ होतंय कि नाही ते आपण सांगितलेलं तेरा ते अठरा सप्टेंबर दोन महिन्यापूर्वी पाऊस येईल म्हणून ते कॅलेंडर पुन्हा करून ठेवलेले आहे तुम्ही तेरा ते आहे ते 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 ना खूप असणार आहे तर सोळा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर पाऊस येते म्हणून कोणाला विचारायची करत नाही हा सर हे आपण मागच्या रेकॉर्डिंग मध्ये जाणून घेतलं होतं की आणि दोन महिन्यात देखील जाणून घेतलं नाही हो सर आता याच्यानंतर पंचवीस एक लक्षात राहते आणि दहा बारा अकरा ते एक लक्षात राहते हा सर हा नक्कीच सर म्हणजे दोन महिन्या अगोदरच एवढा मोठा अंदाज दिला होता कोणालाही विचारण्याची गरज नाही हे वाक्य तुम्ही ने नेहमी नेहमी सांगत होते कोणालाही विचारू नका मलाही विचारू नका तेरा ते सतरा सप्टेंबर म्हणजे पाऊस येणार एनर म्हणजे येणारच तर नक्कीच त्याप्रमाणे आता घडण्यासारखं होतच आहे सर काय आता इथं हे हो सुरू झालं मग हो ना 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 सर नांदेड परिसरात पावसाला ठिकठिकाणी सुरुवात झालेली आहे हा सर आणि नक्कीच अनेक भागात आज वातावरण देखील तयार झालेले तर शेतकऱ्यांना आज कळालेलेच असेल